नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आज आपणास सांगण्याची आवश्यकता नाही की ताईंना मतदान करा म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे आणि का मतदान करावं हेही सगळ्यांना माहिती आहे की या tala तालुक्याची निर्मिती झाल्यानंतर या तालुक्याचा विकास जर कोणी केला असेल ते सर्वांना मान्य करावं लागेल की तटकरे साहेबांनी केलेला आहे. मग कोणत्या गावाचा स्मशानाचा रस्ता असो, स्मशान शेड असो, गावातील सभा सभागृह असो, पाण्याची समस्या असो, लाईटीची समस्या असो, वाढीव पोल असो, ज्या काय आपल्या उद्भवणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सर्व तटकरे साहेब आणि त्यांच्यानंतर आधी ताईंनी ती कमतरता भासू दिली नाही, त्यांनी आपल्यासाठी काम केलेले आहे. आता लढाई फक्त एवढीच आहे साहेब, या ठिकाणी एक आपली असं रिकाम्या जागा भरा, मग तिथे रिकाम्या जागेमध्ये काहीतरी लिहायचं, जागा भरून काढायची आहे म्हणून विरोधी कोणतरी उमेदवार पाहिजे म्हणून फक्त उमेदवार दिलेला आहे. ज्या उमेदवाराची निशाणी आहे ती तुतारी वाजवायला माणूस या तालुक्यात नाही. मला सांगा की कोणत्या गावामध्ये त्या त्यांचा एखादा तालुका अध्यक्ष आहे तो तुतारी घेऊन गावात फिरू शकतो. फक्त त्यांना आता कोण आहेत की जे प्रत्येक वेळेला जे ठरलेले लोक आहेत साहेब, कधी ते तुमच्या बरोबर दिसतील, कधी आमच्या बरोबर दिसतील, निवडणूक आली की पाकिटं घेतील, तीच मंडळी फक्त गावोगाव ते पॅम्पलेट चिपकवायचं काम करते. तरी ही निवडणूक अशी मला रोडे साहेब, निवडणूक अतिशय काही मोठी जड वाटत नाही. वन साईड जसे म्हणतो आपण वन साईड, तशी एक मार्गाने झालेली आहे. फक्त आपल्या लोकांचा आशीर्वाद घ्यायचा आहे म्हणून लोकांना मार्गदर्शन करायचं आहे आणि लोकांनाही माहिती आहे की आपली जी ताई आहे ही मी आता गावोगाव फिरताना त्यांचं खरोखर जवळून पाहतोय की प्रत्येक माता भगिनीला जे प्रेम कसं द्यावं, त्यांना कशी आपुलकी दाखवावं हे त्यांच्याकडनं शिकावं. मी अशा ह्या सरळ अशा अशा सरळ ताईला त्यांच्या विरोध जाऊन जो मतदान जो करत असेल किंवा त्यांना त्यांना जर फसवण्याचं काम करत असेल तर मी तर बोलतो ही अतिशय चूक ठरेल. तरी मला सर्वांवरती विश्वास आहे की अशा आपल्या ताईला तुम्ही कोणी विसरू शकत नाही, त्यांना मतदान त्यांना मतदान केल्याशिवाय कोणी राहणार नाही. आजपर्यंत अशी सेपरेट अशी कोणतीही योजना आहे महिला या बसलेल्या माझ्या ज्या माता भगिनी आहेत त्याच्यासाठी कोणत्या सरकारने आणली नव्हती. आणि आता जी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आलेली आहे, महिन्याला त्या माता भगिनींना पंधराशे रुपये मिळतात. आता मला वाटतं पाच पाच महिन्याच्या लोकांना साडेसात हजार रुपये मिळाले. आणि ह्या सगळ्याचं जे मंत्रीपद आहे महिला बाल कल्याण हे आपल्या ताईंकडे आहे. हे हेच आपलं tala तालुक्याचं आणि श्रीवर्धन मतदारसंघाचं भाग्य आहे की ताईंनी फक्त आपल्याला न दिलं, ताईचं नाव या श्रीवर्धन मतदारसंघात नसून अखंड महाराष्ट्रात ताईचं नाव झालेलं आहे. तरी हे तर त्यांचं घर आहे, इथे त्यांना कोणताच धोका नाही असं मी सांगू इच्छितो. आता जर आपल्या ताई निवडून आल्या परत जर आपले जे मुख्य आपली सत्ता आली तर आता आपले जे पंधराशे रुपये मिळतात त्याचे आता जाहीरनाम्यामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे की याच्यापुढे सहाशे रुपये एकवीसशे रुपये प्रत्येक माझ्या माता भगिनीच्या खात्यामध्ये येणार आहेत. काही थोड्याशा आता माता भगिनी आहेत की एक दोन चार पाच टक्के की त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाहीत. त्याचं कारण असं आहे, आपण पूर्वी ज्यावेळेला आधार कार्ड काढलं त्यावेळेला बँकेमध्ये खातं काढलं तिथे तुम्ही ते आधार कार्ड लिंक केलेलं आहे आणि तुम्ही त्या जुना खाता कधी पाहिलात नाही, विसरून गेलं आणि नवीन खाता काढलाय आणि ते त्याला शिडिंग नसल्यामुळं लिंक नसल्यामुळे थोडी गडबड झाली आहे. पण आपण घाबरू नये. ताईने गावागावात फिरताना सर्व माता भगिनींना माहिती दिली आहे की तुम्हाला सुद्धा हे हे जी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते तुमच्याही खात्यात येतील. परंतु आता आधार सीडिंग आता करू शकत नाही. आचारसंहिता ही निवडणूक झाल्यानंतर तुम्ही ज्या वेळी दिवशी तुमचा जो फॉर्म भरलेला आहे तेव्हापासूनचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. अशा बऱ्याच योजना आहेत. या सरकारने आपल्यासाठी बरंच काही केले आहे. शेतकरी बांधवांचं जे कोण शेतकरी बांधव जे ॲग्रिकल्चर म्हणजे ज्यांचे एजीचे मीटर आहेत त्यांचं मागील थकीत बिल आहे ते माफ केलेलं आहे. येणारं पुढील बीजी बिलही माफ होणार आहे. तरी अशा बऱ्याच योजना आहेत. तरी जेवढं बोलू तेवढं थोडं जे काही केलेलं आहे आमच्यासाठी या तालुक्यासाठी केलं आहे ते फक्त तटकरे साहेब आदिताई यांनीच केलेलं आहे आणि त्यांच्या पाठोपाठ थोडं बहुत कोणी केलं असेल तर आमच्या इच्छेतून आम्ही शिंदे गटवाले शिवसेनेने केलं आहे. दुसरा तिसरा जर कोण बोलत असेल की मी या तालुक्यातला हा एक दगड उचलून तिकडे बाजूला ठेवला तर त्यांना मतदान मत मागण्याचा अधिकार आहे. पण जे फिरतात त्याची तुतारीच ते वाजवतील कुठे? त्यांनी काहीच कामं केली नाही, त्यांना मतं मागायचा अधिकार नाही आहे. तरी आपणास विनंती करतो, येत्या वीस तारखेला एक नंबरला ताईंचं घड्याळ आहे, त्या घड्याळ दाबल्यानंतर ज्यावेळेला मतदान आम्ही गोटे आतमध्ये कॉन्टॅक्टला असो त्यावेळेला आम्हाला फक्त घड्याळाचाच गजर ऐकायला पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.